नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. एक आगळा वेगळा असा हा राजकीय घटनांचं विश्लेषण करणारा, हटके विश्लेषण करणारा असा चॅनल आहे. हा विनामूल्य आहे. ह्या चॅनलमध्ये कुठलेही राजकीय हितसंबंध गुंतलेले नाहीत. हा निर्भीड निर्भय असा हे एकमेव चॅनल आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी जो येणाऱ्या विधानसभेच्या संदर्भात महाविकास आघाडीतील अंतर्गत राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जी चालबाजी चालू आहे, जे राजकारण ते करतायत, उलटी चाल सुरू आहे, ह्याच्यावर व्हिडिओ केला. आणि त्या व्हिडिओच्या वेळेला मी तुम्हाला असं सांगितलं होतं की मी काँग्रेसची पण जी उलटी चाल आहे त्याच्यावर देखील एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. तो आज मी व्हिडिओ करणार आहे. आणि याच्यामध्ये काँग्रेसचं राजकारण कसं आहे हे मी तुम्हाला कसं खोटं राजकारण चाललेलं आहे आणि प्राप्त जी सध्या राजकीय परिस्थिती मुद्दामून निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीतर्फे चाललेला आहे. शिवसेना या महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षाला तिसऱ्या क्रमांकावर कसं आणायचं आणि त्यांच्या उद्धव साहेबांच्या सहानुभूतीच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीच्या सहानुभूतीचा लाटेचा मात्र राजकीय फायदा करून घ्यायचा. त्यांची जी सहानुभूतीची मतं आहेत ती आपण दोन्ही पक्षांनी घ्यायची आणि त्यांची जी हक्काची मतं आहेत ती मात्र शिवसेनेला ट्रान्सफर नाही करायचं. हा यशस्वी डाव त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये केला आणि त्यात त्यांना यश आलं. त्याच्यामुळे काँग्रेसला 18 जागा लढवून 13 जागा मिळाल्या, एक अपक्ष त्यांना मिळाला. राष्ट्रवादीने 10 जागा जोडून त्यांच्या 8 जागा आल्या. एक सांगलीची सातारची सीट देखील त्यांची येता येता त्यांच्या हातांना निसटली. आणि शिवसेनेला मात्र सर्वत्र प्रचार करून, एक हाती प्रचार करून एवढी सहानुभूती असून देखील 21 जागा लढवून त्यांना फक्त 9 जागा मिळाल्या. एक 5-6 जागा ह्या दोन काँग्रेसच्या मतं न मिळाल्यामुळे त्या 5-6 जागा काँग्रेस शिवसेनेच्या हातांना सुटल्या. तेच राजकारण आता राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेस देखील करते आहे आणि याचे मूळ सूत्रधार ह्याचे आहेत ते शरद पवार आहेत. मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांचं नाव त्यांनीच सुचवलं, त्यांनाच मुख्यमंत्रीपद केलं, कारण त्या राजकीय परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे कोण नेता नव्हता आणि त्यांची राजकीय हतबलता होती की त्यांना आधार देणारं त्यावेळेला कोण नव्हतं. जवळजवळ 10 वर्ष सत्तेच्या बाहेर राहिल्यामुळे सत्ता कशी काबीज करावी ह्यामुळे त्यांनी ती एक कॉम्प्रोमाइज त्यावेळेला केला होता. आता त्यांना काय झालं आहे की शरद पवारांचं मी राजकारण तुम्हाला सांगितलं, आता काँग्रेसने जे आता राजकारण केलं आहे, काँग्रेसचं राजकारण म्हणजे काँग्रेस ही महाराष्ट्रामध्ये गेल्या 20 वर्षात संपलेली आहे. कुठे आहे काँग्रेस? कसली काँग्रेस आहे?
मला सांगा ना, 2014 साली आणि 2019 साली ज्या लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, 19च्या इलेक्शनमध्ये काँग्रेसला एक सीट मिळाली. अशोकराव चव्हाण हे त्यांचे माजी मुख्यमंत्री देखील त्या नांदेडवरनं पडले, भरघोस मताने पडले. काँग्रेसला अखंड महाराष्ट्रात 48 पैकी एक सीट मिळाली. कुठे गेली काँग्रेसची ताकद मग? आणि गेल्या 14 वर्षामध्ये काँग्रेसने असं काय मोठं जनआनंद आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं केलं आहे? जनतेचे प्रश्न हातावर घेऊन सरकारशी लढा दिला आहे. किती मोर्चे काढले आहेत, किती घेराव घातले आहेत काँग्रेसच्या नेत्यांनी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी. ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये किती पोलीस केसेस स्वतःच्या अंगावर घेऊन जनतेचे प्रश्न पुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जनतेसाठी महागाई, भ्रष्टाचार, वाहतूक व्यवस्था, बँकिंग व्यवस्था, ह्या सर्व व्यवस्था, न्यायसंस्था, ह्या सर्व व्यवस्था संस्था कोलमडलेल्या अवस्थेत आल्यावर देखील काँग्रेसने हे इश्यूज कधी हाती धरले का? काँग्रेसच्या नेत्यांनी ते प्रश्न पुढे आणले का? यांची गेली 10 वर्ष आपापसातलीच भांडणं चालली आहे. मुंबईचंच उदाहरण देतो ना तुम्हाला. मुरली देवरा हे काँग्रेसचे अध्यक्ष होते, मुंबई प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांच्यानंतर गेल्या 10-15 वर्षामध्ये काँग्रेसचे किती अध्यक्ष झाले? काँग्रेसचा कोणी अध्यक्ष झाला मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीचा की लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्या विरुद्ध कंप्लेंट दिल्लीला जातात. दिल्लीश्वर नेते त्या कंप्लेंट एंटरटेन करतात. वर्षा 2 वर्षात त्याची उचलबांगडी होते, दुसरा येतो, दुसरा आला की त्याच्याविरुद्ध तक्रार करायच्या. हेच राजकारण आज किती झाले. आता शेवटचा प्रयत्न म्हणून त्या varsha gaikwad ला केली आहे, तिच्याविरुद्ध देखील त्यांच्याविरुद्ध पण अनेक कंप्लेंट दिल्ली दरबारी गेलेले आहेत. त्याच्याविरुद्ध भाई जगताप होते, एवढा चांगला लेबर लीडर होता, संघटक होता, पण त्याला देखील या लोकांनी मुंबई प्रदेश काँग्रेसमध्ये टिकू दिलं नाही. ही काँग्रेसची राजनीती आहे. कसलाच तुम्हाला सपोर्ट आहे मला सांगा ना. मुस्लिमांनी तुमची पाठराखण करायचं केव्हा सोडून दिलं आहे? आता जे तुम्ही सांगताय काय मुस्लिमांमुळे शिवसेनेला वोट मिळाली नाही, मुस्लिमांची वोट शिवसेनेला मिळाली, शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मिळाली, ती केवळ आणि केवळ कोविडच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे प्रचंड कार्य केलं, सर्वांचे प्राण वाचवण्याचे जे प्रचंड कार्य करून दाखवलं, जो चमत्कार करून दाखवला, त्याच्या सपोर्टमध्ये त्या काळामध्ये, त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मुस्लिम असू दे, ख्रिश्चन असू दे, जैन असू दे, शीख असू दे, मराठी असू दे, गुजराती असू, अशा कुठल्याच धार्मिक घटकाला किंवा भाषिक पंथकाला, भाषिक लोकांना असं कधीही वाटलं नाही की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना ही काहीतरी आपल्यामध्ये भेदभाव करते. इव्हन उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं जी माणसं जे इथे अडकली होती त्यांना सोडण्यासाठी त्यांनी काय केलं हे जनतेने त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं. आणि त्या एकमेव कारणामुळेच मुस्लिम समाजाची, उत्तर प्रदेशच्या लोकांची मतं शिवसेनेला मिळाली, सहानुभूतीची लाट निर्माण झाली ती त्यामुळे.
काँग्रेसचे नेते त्यांना काय लोकसभेमध्ये 13 जागा मिळाल्यापासून ते nanapatole हा एक जोकर माणूस आहे, कळलं की नाही? मी पण एकेकाळी त्यांचा फॅन होतो आणि हा 13 जागा मिळाल्यावर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांचं राजकीय बालिशपण दाखवलं की आम्ही आता या आघाडीमध्ये मोठे भाऊ झालो. स्वतःच्या शिडामध्ये स्वतःच पंप मारून हवा भरतायत. अहो पण हवा भरण्यासाठी काहीतरी जनतेची कामं करावी लागतात. तुम्ही केली का कधी? जनतेत कधी फिरलात का? हां, जनतेचे लोक पोलिसांच्या लाठ्या बिठ्या कधी खाल्ल्यात का? पोलीस केसेस अंगावर तुम्ही कधी घेतल्यात का गेल्या 10 वर्षामध्ये? अहो मध्यंतरी एक 3-4 वर्षापूर्वी हे काँग्रेसचे पृथ्वीराज बाबा चव्हाण, अशोक चव्हाण, balasahebthirat वगैरे सगळे मोठे लीडर्स बसून त्यांनी जनयात्रा काढली होती. आणि त्या जनयात्रेची मजा काय माहिती आहे, हे उघड्या ट्रकवर ते बसले नव्हते, हे सगळे एअर कंडिशन गाडीमध्ये बसलेले. त्या गाडीच्या काचा देखील या लोकांनी कधी खाली केल्या नाहीत. बंद काचातून एअर कंडिशन गाडीमधनं हे लोक लोकांना हातवारे करून लोकांचं हे करत होते. हे यांचं आंदोलन म्हणजे त्या प्रखर ऊन सहन करण्याची देखील या लोकांच्या अंगात ताकद नाही आहे. यांची राजकीय ताकद काय लोकांना काय या गोष्टी कळत नाही. लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात. एअर कंडिशन गाडीमधनं हे सगळे फिरतायत, मोठ्या वाहनामधनं, टेम्पोमधनं, एअर कंडिशन त्या एअर गाडीच्या बाहेर देखील ही माणसं जनतेशी बोलायला आली नाहीत. हे यांचं कार्य आणि हे कार्य बघून काँग्रेसची शक्ती वाढली आहे की महाराष्ट्रामध्ये? मला सांगा ना. काँग्रेस आणि हे काँग्रेस आहे ना, हे कधीच महाराष्ट्रवादी नव्हतं. नेहरूंच्या काळापासून तुम्हाला सांगतो, नेहरूंच्या काळापासून, इंदिरा गांधींच्या काळामध्ये, राजीव गांधींच्या काळामध्ये, त्यानंतर नरसिंहराव, त्याच्यानंतर आलेले नरसिंहराव, त्याच्यानंतर आलेले कोण, त्यानंतर काँग्रेसचा मुख्य पंतप्रधान झालाच नाही. हे सगळे जे नेते होते हे महाराष्ट्रवादी नव्हते, हे महाराष्ट्राला कधी पुढे यायला देत नव्हते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणून आणि मुंबई तोडण्याचं राजकारण हे त्यांच्या डोक्यामध्ये कायम आहे. जसं सुरत महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा लुटली, ह्याचा राग आता हे गुजराती लॉबी दिल्लीतली महाराष्ट्रावर काढते, राग काढते, त्याचप्रमाणे महाराष्ट्राने यांच्याविरुद्ध लढून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालवून मुंबईसह महाराष्ट्र मिळवला आणि उरलेला जो बेळगाव कारवारचा भाग आहे त्यासाठी अजूनही महाराष्ट्र लढतोय. हे यांच्या डोळ्यात सरतं. मुंबई तोडण्याचं यांचं स्वप्नच आहे. जसं गुजराती मुंबईमध्ये लॉबी आहे, जे नेते आहेत दिल्लीशी बसलेले नेते आहेत, मुंबईत बसलेले जे गुजराती आहेत, यांना जसं मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे, तेच स्वप्न ह्या दिल्लीत बसलेल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांचं देखील आहे, होतं आहे आणि पुढे देखील राहणार आहे. याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटी, मुंबई का राज्य आहे का वेगळं? मग मुंबईला खास दर्जा देऊन त्याच्यासाठी एक वेगळी महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी आहे, त्याच दर्जाची एक वेगळी कमिटी स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अजूनही अस्तित्वात आहे. जर एवढं यांना महाराष्ट्राचं प्रेम आहे, ती तुमचं जे इंटेन्शन महाराष्ट्राबद्दल क्लिअर आहे, तर अजूनपर्यंत त्या कमिटीचं मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीचं अस्तित्व का तुम्ही ठेवलं आहे? मुंबई काँग्रेस ही महाराष्ट्र राज्य काँग्रेस ही एक चा भाग का बनत नाही आहे? त्याच्यासाठी वेगळा कोटा आहे, त्या अध्यक्षाला राज्याचे प्रमुख आहेत त्यांचा दर्जा आहे.
भारतीय जनता पक्षाने देखील मुंबई प्रदेश भारतीय जनता पक्षाची वेगळी कार्यकारिणी करून त्याला एक महाराष्ट्र राज्यात एका राज्याच्या समितीचा दर्जा दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष काय आणि काँग्रेस काय यांचं मुंबईबद्दलचं इंटेन्शन कधीही चांगलं नव्हतं, आताही नाही आणि पुढेही राहणार नाही आहे. त्यामुळे हे नुसते स्वतःच्या शिडामध्ये स्वतःहून हवा भरून सांगतात की आमचा स्ट्राईक, कसला स्ट्राईक रेट हो मला सांगा. आता तुम्हाला स्ट्राईक रेटचं सांगतोय काँग्रेसचं. शिवसेनेला जवळजवळ 96 का 97 लाख मतं मिळाली आणि काँग्रेसला मिळाली त्याच दरम्यान एक 25-30 म्हणजे लाखभराच्या मतामध्ये दोघांचा फरक आहे. शिवसेनेला जी मताची टक्केवारी झाली मला वाटतं 16 का 16.5%, तेवढीच जवळजवळ ऑलमोस्ट तेवढीच काँग्रेसला देखील मिळाली. कळलं की नाही? आणि तुम्हाला हे सगळं मिळालं ते तुम्ही काही प्रचार न करता मिळालं आहे, हेही लोक विसरतायत. तो एकटा उद्धव ठाकरे अखंड महाराष्ट्र पिंजून काढत होता, प्रकृती बरी नसताना देखील. त्यांच्याच सभेला प्रचंड गर्दी जमत होती. त्यांनी सगळ्यांना अंगावर घेतले होते, एका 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 दिल्लीतल्या सर्व BJPच्या नेत्यांना, पंतप्रधानापासून त्या होम मिनिस्टरपासून महाराष्ट्रातलं devendraphadanvis ह्या सर्वांना एक अंगावर घेणारा एकमेव नेता म्हणजे त्यावेळी त्या लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे होता. तुम्ही कुठे होतात? तुम्हाला मतं कशाच्या बळावर दिली? लोकांनी मतं दिली ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाला मतं दिली आणि त्याचा फायदा तुम्हाला झाला. तुम्ही कधी आयुष्यात गेला 10 वर्षात स्वतःच्या घराबाहेर कधी पडले नाहीत, पण तुम्हाला काय म्हणे स्ट्राईक रेट आमचा चांगला आहे. कसला स्ट्राईक रेट तुमचा चांगला आहे? म्हणे 72% आमचा स्ट्राईक रेट आहे आणि शिवसेनेचा 42 आहे. हो, म्हणजे शिवसेनेची मतं मिळाली म्हणून तुमचा स्ट्राईक रेट झाला. तुम्हाला शिवसेनेचा स्ट्राईक रेट मी आता सांगू. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो, शिवसेना 2014ची इलेक्शन जेव्हा BJPने त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि इलेक्शनच्या दरम्यान 8 दिवसावर इलेक्शन आली आणि त्यावेळेला युती तोडली, त्यावेळेला उद्धव साहेब त्यांच्या आजारपणांना बरे झालेले होते, जस्ट बरे होत होते. केवढा मोठा धक्का होता त्यावेळेला. शिवसेना उद्धव साहेब एकटे एकमेव नेते होते शिवसेनेमध्ये, एकसंघ शिवसेनेचे. त्यांनी राष्ट्रवादीकाँग्रेस, काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, इतर छोटे मोठे पक्ष या सर्वांशी एक हाती लढत दिली. आणि त्यांचा स्ट्राईक रेट काय होता माहिती का? उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींनी 2014साठी 65 का 66 विधानसभेच्या जागे एकट्याच्या बळावर निवडून आणल्या तुमच्याशी लढून. हा शिवसेनेचा रेट आहे. तुम्ही काय स्ट्राईक रेटच्या गोष्टी करताय? आहे का तुमचा? शरद पवारांनी कधी एवढे उमेदवार निवडून आणलेत का? काँग्रेसने एक हाती लढत सगळ्यांची लढत देऊन एवढे निवडून आणलेत का? कधीही नाही. लक्षात ठेवा, ह्या भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे जे सगळे नेते आहेत ना, हे सगळे सुभेदार आहेत, हे स्वयंभू नेते नाही आहेत. हे दिल्लीश्वराचे सुभेदार नेमलेले आहेत. काँग्रेसच्या काळात देखील ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा सुभेदारच होता. जसे आता फडणवीस आहेत तसेच दिल्लीश्वर सांगतील तिथे हे जाऊन लोटांगण घालणारी माणसे आहेत. ठाकरे कधीही कोणाचे सुभेदार नव्हते आणि नाहीत आणि होणार नाहीत. हा तुमच्यातला आणि ठाकरेंमधला फरक आहे, कळलं ना? आज ठाकरे उद्धव साहेब थोडेसे काही अडचणीत आल्यासारखी तुम्ही परिस्थिती क्रिएट करताय. काही गोष्टीत त्यात तथ्य देखील आहे. ते म्हणजे आता सुप्रीम कोर्टाने त्यांना धक्के दिले, सुप्रीम कोर्टात इलेक्शन कमिशनचे सगळे निर्णय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विरुद्ध गेले. सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना पाहिजे तसे डेट्स मिळत नाही आहेत. सुप्रीम कोर्टाने देखील पाठ फिरवली आहे. कळलं की नाही? आज त्यांच्या बाजूला, उद्धव साहेबांच्या बाजूला बिग कॅनव्हासवर राष्ट्रीय राजकारण समजून त्याचं अवलोकन करून उद्धव साहेबांना योग्य मार्गदर्शन करणारी नेत्यांची जी फळी असावी लागते ती फळी सध्या अस्तित्वात नाही असं जाणकारांचं मत आहे. कळलं की नाही? आणि जे काय पंचक त्यांच्या बाजूला आहे ते फक्त आमदार खासदारकी मिळवण्यासाठी आहे. त्यांचं त्या बिग कॅनव्हासवर पेंट करण्याची ॲबिलिटी दिसत नाही आहे. त्यामुळे उद्धव साहेब आता जसं सांगलीचं झालं, डोंबिवलीची सीट म्हणजे कल्याणची सीट आपली गेली, या ठिकाणी चुकीचा सल्ला त्यांना दिला गेला. कळलं की नाही? आणि मग त्याचं प्रेस्टीज बनवण्यात आलं. त्यात शरद पवारांच्या या पंचकामध्ये काही लोक आहेत. या सर्वांच्या परिणामामुळे उद्धव साहेब काही ठिकाणी उद्धव साहेबांना चारी बाजूनी घेरण्याचं नाटक हे सर्व करताय. मी सर्वांना नेहमी सांगत आलो आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि जे उद्धव साहेबांबरोबर मी काम करत होतो ना त्यावेळेला मी अनेक वेळा टाइम्स ऑफ इंडियामध्ये आणि इंग्रजीमध्ये त्यांची पत्र लिहित होतो. त्यांची ती कधी पब्लिश नाही झाली, कारण ते शिवसेनेला हे इंग्रजी वृत्तपत्र कधी सपोर्ट करत नाहीत. त्यावेळेला मी नेहमी माझं एक वाक्य असायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे is a लंबे रेस का घोडा आहे. तुम्ही त्यांना जितकं अडचणीत आणाल ना त्यावेळी त्यांचं कर्तृत्व फुलून येतं. आणि ठाकरे आहेत ते, मी म्हटलं ते दिल्लीचे सुभेदार नाही आहेत, ते स्वयंभू नेते आहेत. ते कधी काय करतील आणि ठाकरे पण आपलं स्वतःचे सिद्ध करून दाखवून ते एकट्याच्या बरोबर काय करतील हे कधी सांगता येत नाही. त्यामुळे काँग्रेसनी विनाकारण मोठ्या मोठ्या गप्पा मारू नयेत. फक्त त्यांच्या 13 सीट आल्यामुळे पृथ्वीराज बाबा चव्हाण, nanapatole यांना दिवा स्वप्न पडले की आम्ही आता मुख्यमंत्री होणार म्हणून. काय दिवे लावले हो तुम्ही मुख्यमंत्री असताना? तुम्हाला या शरद पवारांनीच सांगितले तुमचा हात काय लोळा मांगळा झाला का, काय कंप सुटतो काय म्हणून तुम्ही काम करत नाही म्हणून शरद पवारांनी तुमच्यावर टीका केली होती ना. तुम्ही फक्त काँग्रेसच्या मुख्यमंत्री असताना राष्ट्रवादी काँग्रेसला रोखण्यात तुम्ही यशस्वी झाला. जनतेचे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय काम केले? तुम्ही स्वतः नॉन करप्ट होता ते मान्य आहे, पण जनताभूमिक सरकार तुम्ही देऊ शकलात का त्यावेळेला? नाही. nanapatole हा जोकर आहे, अतिशय अनरिलायबल पॉलिटिशियन इन महाराष्ट्र म्हणजे कोण आहे तर nanapatole. कळलं की नाही? त्यांना पण स्वप्न पडली आहेत. महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेसचे अध्यक्ष झाल्यामुळे त्यांना वाटतं आता मी चीफ मिनिस्टर होणार, तसं नाही आहे. आणि ह्याने काय केलं आहे, शरद पवार आणि काँग्रेसचे नेते हे जे महाराष्ट्रातले स्वयंभू नेते स्वतः होण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी हातमिळवणी केली आहे, ती राहुल गांधींनी मान्य केली अशातला काही भाग नाही आहे. यांनी स्वतः आघाडी करून म्हणजे अंडर अँड डिलिंग करून असं ठरवलेलं आहे की आपण ह्यांना उद्धव साहेबांना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना प्रचार प्रमुख करूया, त्यांची लाट आहे, पण आपण आता असं वातावरण क्रिएट करूया की ही लाट आता त्यांची ओसरली आहे, शरद पवारांची लाट आली आहे. शरद पवारांकडे भयंकर पैसा आहे, प्रचंड प्रमाणात पैसा आहे, त्याच्या बळावर ते मीडियाला जसं BJP manage करू शकते तसं शरद पवार देखील मॅनेज करू शकतात. आणि सांगतात की आता ती लाट आहे, ती सहानुभूती आहे, ती शरद पवारांकडे आली. कशाच्या बळावर आली? काय केलं शरद पवारांनी? काय दिवे लावले गेल्या 6 महिन्यामध्ये? कधी जनतेने ज्या माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्यात कधी तोंडात नाव नाही घेतलं त्या माणसाला मराठी माणूस आणि महाराष्ट्रीयन लोक वोटिंग करणार आहेत.
4 जिल्ह्यात तुमच्या पक्षाचं अगदी अस्तित्व आहे. काँग्रेसचं 36 जिल्ह्यामधलं अस्तित्व संपलेलं आहे. विदर्भात तुम्हाला जागा कधी काळी तुमचा बेस होता, तो मग 14 आणि 19ला का आला नाही उफाळूनवर आणि तुम्हाला सीट नाही मिळाल्या? आज तुम्हाला मिळाल्या कारण तो उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती तुमच्यासाठी तिथे लढत होती, तिथे जाऊन सभा घेत होती, कळलं की नाही? त्याच्या बळावर तुमचा जो बेस होता त्याचा आणि शिवसेनेची सगळी मतं तिथे तुम्हाला ट्रान्सफर झाली, म्हणून तुम्हाला यश मिळालं. या गोष्टीकडे प्रमुख मीडिया जो BJPच्या आधिपत्याखाली आहे त्यांनी कधी गोष्ट मान्य नाही केली, लोकांच्या नजरेत आणून दिली नाही. जो आम्ही जसे याचा व्हिडिओज करतो तसं जो सोशल मीडिया आहे त्याच्यावरचे हे जे लोक आहेत ते सगळे ह्या लोकांनी बांधून टाकलेले आहेत आता. आणि एक अँटी शिवसेना लाईन जी ओपनली घ्यायचं नाही, अंडर अँड डिलिंग करून घ्यायचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला चारी बाजूने घेरायचं आणि निरनिराळे सर्वे करायचे. काँग्रेसने आता एक सर्वे केला होता, त्याच्यामध्ये शिवसेनेला 30 का 35 जागा दाखवत आहेत आणि स्वतःला 85, राष्ट्रवादीला 60 जागा. हो, तुम्हाला काय वाटलं? तुम्ही जनतेला नेहमी मूर्ख बनवू शकत नाही. मी नेहमी म्हणतो, या भारतामध्ये सर्वात हुशार कोण आहे? तो रस्त्यावर असलेला माणूस. सामान्य माणसाची जी रांग आहे, ही माणसं अतिशय बुद्धिमान आहेत. यांना सर्व नेत्यांचं, सर्व राजकीय पक्षांचं, सर्व विविध पक्षांचं जे काही मुंबईत, महाराष्ट्रात, दिल्लीत राजकारण चालतं हे अत्यंत चांगल्या रीतीने ओळखणारा कोण आहे? तो सामान्य माणूस. त्याला हे सगळं राजकारण कळतंय. आणि आता काय झालं माहिती आहे, माझा जर अंदाज असा आहे की हे चारी बाजूनी शरद पवार, महाराष्ट्रातले काँग्रेस नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध चारी बाजूनी निरनिराळ्या माध्यमातून घेरण्याचा जो प्रयत्न करतायत, त्याच्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसांना जी अगोदर सहानुभूती होती त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन आता आणखीन त्यांना सहानुभूती वाढली आहे. अरे हा एकटाच माणूस आहे, कळलं की याची प्रकृती चांगली नव्हती तरी देखील हा लढला आणि अजूनही लढतोय, आणि आता त्याच्या जोडीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी देखील लढतोय. मला एवढंच काँग्रेसच्या नेत्यांना दिल्लीतल्या बसलेल्या राहुल गांधींना आणि सोनिया गांधीला विनंती करायची की तुम्ही या महाराष्ट्रातले बडगुजर नेते आहेत ना तुमचे, त्यांच्या नादाला लागू नका. इंदिराबाईंना माहीत होतं ठाकरे ही काय चीज आहे, तुम्हाला अजून माहिती नाही आहे राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी तुम्हाला पण माहिती नाही ठाकरे काय चीज आहे. ठाकरेंशी लढण्याचा, त्यांच्याशी अशा रीतीचे डावपेच करण्याचा प्रयत्न करू नका. ठाकरे ठाकरे ते तुमचे सुभेदार नाही आहेत, ते स्वयंभू नेते आहेत, कळलं की नाही? आणि ते त्यांचा हिसका तुम्हाला कधी दाखवतील नाही हे तुम्हाला कळणार पण नाही. त्यामुळे काँग्रेसचं जे राजकारण चाललंय, स्वतःची शिडामध्ये स्वतःच हवा भरत राहायची एकसारखं आणि आम्ही मोठे आम्ही मोठे भाव करून जी नाटकं चालली आहेत ना, ती नाटकं येत्या विधानसभेमध्ये उद्धव साहेब सहन करतील असं मला अजिबात वाटत नाही. उद्धव साहेब देखील स्वयंभू नेते आहेत, कळलं की नाही? ते स्वतःचे निर्णय बरोबर घेणार, कळलं की नाही? शरद पवारांनी पैसा ओतून किती सांगितलं, अरे काय मी कॅन्डिडेट देतोय, काय उमेदवार मी शोधतोय, तुम्ही काय करताय? उद्धव साहेब लढतायत ते तत्वासाठी लढतायत, डिफेक्शनच्या विरुद्ध लढतायत, आणि तुम्ही काय करताय? तुम्ही जे डिफेक्शनसाठी लढण्याचे जे नाटक करताय ते तुम्ही डिफेक्ट तुम्हाला फसवून गेलेल्या लोकांना तुम्ही परत घेताय. म्हणजे तुम्ही इथे या, परत मला डिफेक्ट करा आणि परत जा, ही तुमच्या तत्वाची लढाई कुठे आहे?
सांगा शरद पवारजी, तुमची तत्वांची लढाई कुठे आहे? आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ही एकमेव व्यक्ती आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितले, जे माझ्याशी मला तोडून गेले त्यांना मी आता पक्षात प्रवेश करणार नाही. आता राष्ट्रवादीकाँग्रेस आणि काँग्रेसमध्ये काही लोक येत आहेत जे त्यांना सोडून गेले, त्याचे काय कौतुक चाललं आहे? हा एवढा मोठा नेता घेऊन आला, हा प्रचंड मोठा नेता राष्ट्रवादीमध्ये आला. पण जनता काय त्यांना मतं देणार आहे का? जनतेला सगळं कळतंय शरदरावजी, सगळं जनतेला कळतंय. म्हणून rahulgandhiनी ज्या रीतीने स्वतःला गेल्या 2 वर्षामध्ये पॉलिटिकली मॅच्युरिटी त्यांनी त्या दाखवली आहे, त्या मॅच्युरिटीला मान देऊन, त्या मॅच्युरिटी ध्यानात घेऊन अंगभूत करून राहुल गांधींनी ह्या मुंबई आणि महाराष्ट्रामधल्या काँग्रेस आणि या शरद पवारांना सांगायला पाहिजे, nothing doing, I am not going to do anything against the Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray असं स्पष्टपणे सांगायला पाहिजे. He is the most respected, highly respected political leader in the Maharashtra at this point of time. ही गोष्ट त्यांना सांगायला पाहिजे. You don't do any I am not going to do any compromise on this issue असं त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगायला पाहिजे. तर आणि तरच ही महाविकास आघाडी टिकणार आणि त्याला यश मिळणार. तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला कॉर्नर करून, त्यांना हतबल करण्याचा प्रयत्न करून, शिवसेनेला तिसऱ्या नंबरवर आणण्याचा प्रयत्न करून तुम्ही महाराष्ट्रामध्ये राज्य करू शकत नाही. शिवसेना लोकांच्या रक्तात होती, आहे आणि येणाऱ्या भविष्यात देखील राहणार आहे. हे सगळं काँग्रेसवाल्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तुमची लायकी तुम्ही स्वतःच्या हाताने कर्माने घालवलेली आहे, कळलं की नाही? शरद पवारांनी गेल्या 40 वर्षात जे कर्तृत्व दाखवलं राजकीय, त्यांच्यावर त्यांची विश्वासार्हता महाराष्ट्रामध्ये अजिबात नाही आहे. जे काय उणपुरा अस्तित्व आहे ते फक्त 4 जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांची ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसची विशेषतः नाटकं राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी त्वरित बंद करायला पाहिजेत असं मला मनापासून वाटतं. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी काँग्रेसचं जे राजकारण चाललं आहे शिवसेनेला कॉर्नर करण्याचं आणि महाविकास आघाडीचं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याचं राजकारण राष्ट्रवादी आणि काँग्रेस करताय, याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितले. 2 सेपरेट व्हिडिओ मी तुमच्या पुढ्यात आणलेले आहेत. माझं जर मत तुम्हाला पटलं असेल तर माझ्या या व्हिडिओला डेफिनेटली लाईक करा, तो शेअर करा, तो व्हायरल करा आणि माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे त्याला प्लीज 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 सबस्क्राईब करा. हा चॅनल फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला कसले पैशाचा व्यवहार इथे नाही आहे. तुम्ही माझे जी मी ॲनालिसिस मी करतोय ते व्हायरल होते, लोकांना कळू दे. सबस्क्राईब करा जेणेकरून मला नवीन नवीन विषयावर नवीन नवीन व्हिडिओ करता येतील. कळलं की नाही? माझा पुढचा व्हिडिओ आणि मला तुम्हाला भेटायचं असेल तर तुमच्या जे काही रिॲक्शन आहे त्या व्हिडिओबद्दल त्या तुम्ही कृपया इथे नोंदवा, अभिप्राय तुमचे नोंदवा. आणि माझा जो sadgurukamat.blogspot.com हा जो माझा ब्लॉग आहे त्याच्यावर भेट द्या. तुम्हाला माझी अनेक हिंदी, मराठी आणि इंग्रजी व्हिडिओ तुम्हाला तिथे बघायला मिळतील. माझा जो एक्स पेज आहे तिकडे जा, तिथे मी निरनिराळ्या विषयावर रिॲक्ट होत असतो. आणि कृपा करून माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी नवीन व्हिडिओ परत घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.